या कार्यक्रमासाठी स्वराज्य फाउंडेशन स्वराज्य मर्दानी खेळाचा आखाडा निगवे तुम्हाला त्या सर्वच टीमचं समस्त दोनवडेकरांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आहे.
जय भवानी, जय शिवाजी. महेश पाटील सरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ सोहळा होत आहे.
एक, दोन, एक, सावधान. काठी घ्या हातामध्ये. सावधानमध्ये आपण. चरण सुरू. एक दोन तीन चार सुरू. पवित्रा. एक, दोन, तीन, चार, एक. काठी घ्या. प्रणाम सुरू. लहान लहान मुलांनी काठी फिरवली, त्यानंतर काही मुलांनी प्रणाम केला. आता ही मुलं चारही बाजू करत आहेत. वेगवेगळ्या ग्रुपनं वेगवेगळं प्रदर्शन केलं जाईल आपल्या समोर. दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार. हातामध्ये आपण मगाशी चौमुखी साधा लाठी पवित्रा बघितला. आता यामध्ये थोडासा बदल केला चालला आहे. यानंतरचा आता जो प्रात्यक्षिक होत आहे ते बाजू पवित्रा होत आहे. दोन मुली एकमेकांच्या समोर उभा राहून आपल्याला काठी फिरवून दाखवतील. पवित्रा नजर समोर, प्रणाम सुरू. टाळ्या वाजून या मुलांना प्रतिसाद द्यायचा आहे. सध्याच्या मोबाईलच्या युगातून बाहेर पडून हे मुलं आपली शरीरयष्टी व हिंदवी स्वराज्याची शिवकला शिकवण्यासाठी रोज या मंदिरामध्ये दोन तास यायचे आणि या दोन तासामध्ये त्यांनी जे केलेले प्रॅक्टिस होती त्याच्या माध्यमातून त्यांनी पवित्रा बाला उचला, बाला चौमुखी सुरू.
शत्रू जर आपल्याला चारी दिशेने घेरला असेल तर त्या चारी दिशेमध्ये आपल्याला शत्रूवरती आक्रमण कसं करावं याचं एक छोटंसं प्रात्यक्षिक दाखवलं जात आहे ते बाला चौमुखी याच्या माध्यमातून. अतिशय उत्कृष्ट असं सादरीकरण. पवित्रा नजर समोर, प्रणाम सुरू. आपण तलवार पकडतो पण ती तलवार ठेवून हातामध्ये तलवार कशी चालवली जाते याचं हे उत्तम असं सादरीकरण.
टाळ्यांची गरज आहे आपल्याकडनं, फक्त टाळ्यांचा प्रतिसाद आहे.
टेम्पोच्या समोर ज्यांचा लहान मुलगा बसलेला आहे पाठीमागे घ्यायचा आहे. टेम्पोच्या समोर ज्यांचा लहान मुलगा बसलेला आहे त्यांनी बाजूला घ्यायचा आहे लवकरात लवकर.
टाळ्यांची गरज आहे दोनोडेकर, कलेला दाद देण्यासाठी टाळ्यांची गरज आहे. अगदी उत्कृष्ट पद्धतीचं या ठिकाणी शाबास आहे. दोनोडेकरांची नेहमीच तुमच्या पाठीवरती अभिनंदनाची थाप राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. शाबास आहे. अगदी उत्कृष्ट पद्धतीनं आपण या ठिकाणी तलवारबाजीचा एक चांगलं प्रात्यक्षिक दाखवत आहात. शाबास आहे. त्या डोळ्याचं पातळ लावतो न लावतो तितक्यात किती क्षणात ती तुमच्या पाठीशी राहते. देव करो आणि तुमच्या सर्व जणांच्या पाठीवर दोनोडे मनासारखा नजारा या ठिकाणी सुरू आहे. बांधाबापू असतील, वसंत पाटील असतील, हरी पाटील असतील, सर्व हनुमान व महादेव संस्थेनं या सर्वच मान्यवरांना मान देऊन त्या ठिकाणी या खेळाचे शिबिराची सुरुवात. जरा व्यवस्थित पहा. हे सर्व यशस्वी करण्यासाठी आमचा स्वराज्याचे शिलेदार संस्थेचा एक खंदा कार्यकर्ता अगदी झोकून देऊन ज्यानं काम केलं ते आमचे सहकारी लहान बंधू म्हणलं तर वेगळं काय वाटणार नाही असे सुशील शिंदे असतील, सतीश पाटील असतील, त्याचबरोबर आमचे स्वराज्याचे सर्वच शिलेदार असतील, गणेश जाधव असतील, राजेश जाधव असतील, सुरेश बेनके असतील, रवी पोळकर असतील, निवेदक केदार गुरव असतील.
महिला वर्गांसाठी आता आपल्या समाजामध्ये जे मुलींच्यावरती वाढते अत्याचार किंवा जे काही वाईट कृत्य घडत आहेत त्याला जर आपल्या मुलींना सामोराने धाडसानं सामोरे जायचं असेल तर आपल्या मुलीला कुठलं तरी असं प्रशिक्षण आलं पाहिजे की समोरच्यावरती आपल्याला वार करून त्याला त्याचा नायनाट करता यावा. अशा या मर्दानी खेळातून आपल्या हातामध्ये जर आपल्या जवळ काठी असेल तर आपल्यावरती कितीही मोठे मोठा शत्रू आला तर आपण त्याला सहज रोखू शकत आहोत. जरी कोणाला अजूनही जर सहभाग घ्यायचा असेल तर यापुढे जे शिबिर राबवलं जाईल यामध्ये आपण सहकार्य करायचं आहे.
पुन्हा एकदा दोनवडेकरांसाठी दीपावलीच्या सुट्टीमध्ये यानंतर एखाद्या तरुणीवरती चालून येतील, त्या एकटी रणरागिणी त्याचा प्रतिकार कुठल्या पद्धतीने अगदी करेल याची प्रचिती अगदी दोन ते तीनच मिनिटात तुम्हाला येणार आहे. शाबास, टाळ्या. एकट्या रणरागिणीवरती किती जण चालून किती लाठीकाठीचा प्रतिकार, एक वार चुकला तरी डोक्यावरती बसू शकतो. अध्यक्ष आणि त्यांच्या सर्वच टीमचं पुन्हा एकदा सरचे असं स्वागत. हलगी वाढव. शाबास आहे, टाळ्यांची गरज आहे. या ठिकाणी वार कसा होतोय पहा आणि त्याचा प्रतिकार कसा होतोय पहा. टाळ्या. हाच विषय दोनवडेकर पण दीपावलीला करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. हेच ते रणरागिणी शर्वरी. गेली दहा दिवस झालं शर्वरी भार्गवी आणि साहेब शर्वरी. शाबास, टाळ्यांची गरज आहे. समस्त दोनवडेकर जितक्या टाळ्या पडतील तितकंच पुढं रुबाबदार आणि देखणं काम आपणाला पाहता येईल. शाबास आहे. किती वार झेलायची तयारी, शरीरातील सर्व शिरा लवचिक कसा.
वरती काठी फिरवणं, सोबत दुसऱ्याच्या समोर जाऊन काठी फिरवणं हे एक चॅलेंजिंग अशी गोष्ट असते.
शाबास आहे, टाळ्यांची गजर आहे.
शाबास. केदार, सतेज, अमोल, सुशील, डोळे उघडे ठेवा. जरी झाकले तरी पण दोनवडेकर तुमच्या निगवेकर डोळ्याजवळ काठी येणार नाही याची प्रचिती तुम्हाला येत असेल. हाच थरार आपण निगवेकरांनी पावनखिंडीत त्या पावनभूमीत आपल्या समोर सादर केलेला होता, त्याची प्रचिती आपल्या गावामध्ये येते याचा खरा आनंद. पत्रकार या ठिकाणी कुंडलिक पाटील यांचं आगमन झालेलं आहे. दोनवड्याचं नाव अखंड महाराष्ट्रात कुठल्याही दुर्गावरती गेला तर त्याची प्रचिती तुम्हाला अवश्य येईल. शाबास आहे. चांगल्या पद्धतीचं चालू आहे या ठिकाणी प्रात्यक्षिक. छत्रपती shivaji Maharaj की. टाळ्यांची गरज आहे या ठिकाणी. केली त्या बाजीप्रभू देशपांडेंनी जशी त्या खिंडीत दोन्ही हातात दानपट्टा चालवून दहा हजारची शेती जवळची फौज रोखली आणि स्वराज्याचा धनी सुखरूप विशाळगडी पोचता केला. काय झाला असेल तो साडेतीनशे वर्षापूर्वी रणसंग्राम, याची प्रचिती समस्त दोनवडेकरांना पुन्हा आणण्यासाठी भार्गवी स्वतः आपल्या दोन्ही हातातून हत्यारं चालवत आहे आणि शत्रूचा वार अगदी झेलण्यात व्यस्त आहे. बघा कसा वार झेलायचा, डोळ्याचं पातळ लावतो न लावतो, एक जर वार चुकला तरी आपल्या शरीरावरती होऊ शकतो. ही छोटीशी रणरागिणी आहे दोघे. ह्या गेली दहा दिवस झाले पावसातून आम्ही येणारच, आरडी मामा आम्ही येतोयच असं आवर्जून सांगणाऱ्या भार्गवी आणि शर्वरी यांचं स्वराज्याच्या शिलेदाराच्या सर्व शिलेदारांचे आता जे भार्गवी शस्त्र चालू न लावता लिंबू या ठिकाणी कापला जातो. दोन्ही बाजूला या ठिकाणी पातळदार असते. बघा किती लिंबू फास्ट, किती चपळ आहेत पहा. टाळ्यांची गरज आहे या ठिकाणी. तिला सदिच्छा शुभेच्छा, त्याच्या की टाळ्यांची गरज आहे दोनवडेकरांची. गेली दहा दिवस सुशील शिंदे अगदी भारावून या यंत्रणेत व्यस्त होते. शाबास आहे स्वराज्य मर्दानी खेळात भार्गवी आणि साई अगदी मनापासून. किती चाणाक्ष नजर, डोळ्याचं पातळ लावला जातो याचं या ठिकाणी प्रात्यक्षिक येत आहे. हा सर्वच दिवस झाले सर्वांचा लहान युवती युवती मर्दानी खेळ एक प्राचीन युद्ध कला गेली जितका वाटतो तितका मर्दानी खेळ मुळात सोपाच नाही होते. सहा लिंबू या ठिकाणी कापण्याचं प्रात्यक्षिक सुरू आहे. टाळ्यांची गरज आहे. शाबास आहे बाळ. डोळे बांधून समोर पहा, ज्या वीर योद्ध्यानं प्रति शिवाजी शिवानाई काशीद नेमापूरचा एक उमदा कार्यकर्ता, अगदी मरणार माहित होतं पण स्वराज्याच्या धन्यासाठी आणि स्वराज्य वाचवण्यासाठी आपल्या मृत्यूला सुद्धा डोळ्याने कवटून घेणारा वीर शिवानाव काशीद यांनी जे चालले वेताळ शस्त्र त्याची प्रचिती आपल्या सर्वांच्या समोर येत आहे.
बालगोविंदसाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय? प्रार्थनेसाठी उभं राहायचं आहे.
साठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. देशद्रोही तुटके कुत्ते मारुनी घालावे करिते, देवदास पावती पत्ते, हे धरती संशय नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हल्ल कल्लोळ करावा, मुलग घडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी.
छत्रपती shivaji Maharaj की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय.
धर्मवीर तानाजी मालुसरे की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. जय वीर बजरंगी, जय भवानी, जय शिवाजी. कोट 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 कोट.
यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होणार आहे.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार.